नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. कसे आहात आपण? मी आशा करतो आपण सर्वजण आपोआपल्या घरी ठीक असाल. मित्रांनो, माझे नाव सुनील आहे आणि हा माझा ब्लॉग आहे आणि या ब्लॉगमध्ये आपले नेहमीप्रमाणे स्वागत आहे. मित्रांनो, आज मी आलो जगप्रसिद्ध वेरुळ लेणी बघण्यासाठी आणि आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण छत्रपती संभाजीनगरपासून तीस किलोमीटर अंतरावर तसेच देवगिरी किल्ल्यापासून बारा किलोमीटर अंतरावर असलेली जगप्रसिद्ध वेरुळ लेणी आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला मित्रांनो, कोणताही उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे बघा समोर, हे समोर डोंगरामध्ये दिसते ही लेणी, वेरुळ लेणी आहे. कैलास लेणं म्हटलं जातं याला, कैलास मंदिरसुद्धा म्हटलं जातं. इकडं समोर जायचं आपल्याला आणि तसंच पलीकडं बौद्ध आणि जैन लेण्या बघण्यासाठी जायचं. बघा त्या वाळील झाड दिसतं का, तिकडून रस्ता आहे जाण्यासाठी आणि हा लेणी समोरचा परिसर आहे. या रस्त्याने आपण आलो होतो इकडून. तर असं वातावरण या ठिकाणी सध्या. तर चला आता पुढे जाऊ, आधी कैलास मंदिर बघू आणि नंतर लेण्या बघण्यासाठी पुढे जाऊ. तर हे लोक चालले बघा, या रस्त्याने जायचं आपल्याला आता समोर. तर मित्रांनो, आपण आता कैलास लेणी समोर आलो बघा. सोळा नंबरची ही लेणी आहे, लेणी क्रमांक सोळा समोर आपण आहोत आणि हे कैलास मंदिरसुद्धा याला म्हटलं जातं. तर असं वातावरण सध्या या ठिकाणी. आता आपण आतमध्ये जाऊ, या मंदिरामध्ये जाऊ, कैलास मंदिरामध्ये, कैलास लेणीमध्ये. आधी आतमधून हे मंदिर बघू आणि नंतर वरून बघू. वरून जाण्यासाठी पण रस्ता आहे, या इकडून वरती जाण्यासाठी रस्ता बघा समोरून. तर चला आता मंदिरात जाऊन येऊ एकदा. तर मित्रांनो, हे असं डिझाईन केलेलं मंदिर बाहेरून, या भरपूर मूर्त्या या ठिकाणी कोरलेल्या आहे बघा. आणि हे इथून हे माणूसाला बघा, इथून समोरून रस्ता आहे मंदिरात जाण्यासाठी. तर असं समोरून असं दिसतंय कैलास मंदिर, कैलास लेणी. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा केवढा मोठा हत्ती आहे दगडाचा आणि इकडं समोर एक स्तंभ आहे. तर बघा किती छान मंदिर कोरलेलं आहे. हे इकडं समोर कॅमेरा वगैरे लावलेला आहे आणि या अशा मूर्त्या आहे बघा. तर चला इकडं समोर जाऊ.
नाही ते बाहेर नाही, आतमधला आहे. मामा एक तरीतल्या गेटवर.
हे इकडं बघा किती छान मूर्त्या कोरलेल्या आहे खडकामध्ये. इकडं समोर नंदी आहे वरती आणि इकडं महादेवाची पिंड आहे बघा, वरती आहे मंदिर. हे बघा या ठिकाणी समोर बघा रामायण महाभारतामधले शिल्प कोरलेले. हे इथं बरेच हत्ती सिंह आहे. खूप मोठी लेणी, कैलास लेणी, कैलास मंदिर खूप मोठं आहे. आणि इकडं बघा इकडं सभामंडप कोरलेलं आहे दगडामध्ये, खडकामध्ये. तर मित्रांनो अशी डोंगरामध्ये कोरलेली वेरुळ लेणी आणि तिथे समोर बघा ते कैलास मंदिर आहे, ते बघून आलो आपण, कैलास लेणी बघून आलो. आणि अशाच या डोंगरांना इकडं लेण्या कोरलेल्या आणखीन. आता इकडं समोर जायचं बघा त्या लिंबाजवळ, लिंबाच्या समोर एक लय भारी लेणी आहे, ती लेणी बघू आपण आता. तर मित्रांनो ही बघा समोर लेणी इथं वरती या पायऱ्यांवरती जायचं आपल्या लेणी बघण्यासाठी. आणि इकडं समोर बघा समोरसुद्धा लेणी आहे आणखी. तर चला आधी ही लेणी बघून येऊ आपण. तर मित्रांनो ही बघा अशी लेणी दगडामध्ये कोरलेली आहे. आणि आणि हे इथून बघा समोरून प्रवेशद्वार आहे.
तर अशी लेणी बघा, ही लेणी क्रमांक सतरा का अठरा आहे. मी काही एवढं लक्ष नाही केलं, पण खूप छान आहे, सुंदर आहे. कोणत्या देवाची लेणी काय माहिती आता. हे सगळं डोंगर डोंगरामध्ये कोरलेलं आहे बघा. हे हे समोरून हे लिंब वगैरे बघा किती छान दिसू लागलं. या अशा मूर्त्या इकडं सगळं दगडामध्ये काम झालेलं आहे, खडकामध्ये कोरून कोरून बनवली लेणी. दुमजली लेणी बघा ही. हे समोरचा एक मजला आणि वरती एक मजला, असे दोन सभामंडप आहे. हे पूर्ण काळा खडक आहे. तर मित्रांनो, अशी लेणी बघा, खूप जबरदस्त काम झालेलं आहे या लेणीचं. किती हजारो वर्षापूर्वीची लेणी. हे सभामंडप आहे समोरचा आणि त्याच्यामधूनच आणखीन दुसऱ्या मजल्यावर जायचं आहे आपल्याला आता. आणि हे इकडं बघा, इकडे एक हॉल आहे, सभामंडप. तर चला आता आतमध्ये बघू, आतमधून कशी आहे काय लेणी. लेणी क्रमांक पंधरा ही हे इथं लिहिलेलं आहे. हे गुफा क्रमांक पंधरा, पंधरा नंबरची लेणी आहे. इथं सगळी माहिती दिलेली आहे. भगवान विष्णू अवतार के विष्णूची लेणी. तर असा भला मोठा सभामंडप आहे. तर चला इथून वर जाऊ दुसऱ्या मजल्यावर. तर मित्रांनो, आपण आता आलो लेणी क्रमांक पंधरामधल्या दुसऱ्या मजल्यावर आलो बघा. तर दुसरा मजला पण खूप मोठा आहे. पहा इकडं दूरवर लगी भला मोठा सभामंडप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. हे इथं नंदी पहा, हे दगडाचा नंदी आहे, पूर्ण काळा दगड आहे एकदम. आणि समोर बघा ते तिकडं महादेवाची पिंड वगैरे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
तर पंधरा नंबरची लेणी क्रमांक पंधरा ही पण बघण्यासारखी खूप मोठी भव्य दिव्य अशी पंधरा क्रमांकाची लेणी आहे. तर तुम्ही लेणी बघण्यासाठी आले तर लेणी क्रमांक पंधरा अवश्य बघा. हे बा इथं विष्णूची मूर्ती. तर मित्रांनो, आपण आता लेणी क्रमांक पंधरामध्ये दुसऱ्या मजल्यावर आहो आणि दुसऱ्या मजल्यावरून असं दिसतं बघा खाली. इथं जाळी वगैरे लावलेली. तर चला आता पुढच्या लेण्या बघण्यासाठी जाऊ. तर मित्रांनो, ही लेणी क्रमांक पंधरा पण खूप सुंदर आणि खूप छान आहे आणि खूप मोठी आहे, भव्य दिव्य अशी पंधरा क्रमांकाची लेणी आहे. आणि जी कैलास लेणी बघितली आपण त्या लेणीच्या पाठोपाठ कैलास लेणीला, कैलास मंदिराला टक्कर देणारी ही लेणी आहे. खूप मोठी लेणी आहे. दुसऱ्या मजल्यावर सुद्धा आपण गेलो होतो. तर चला मित्रांनो, आणखीन पुढं जाऊ आणि पुढं जाऊन आणखीन एक दोन लेण्या आपण बघू. जास्त नाही बघायचं आता, खूप उशीर झाला आणि मला थकल्यासारखं पण वाटू लागलं. खूप ऊन आहे, गरमट खूप आहे, त्यामुळं मी परेशान झालो. तर चला आणखी पुढं जाऊन एक दोन लेण्या बघू आणि करू आपला व्हिडिओ पूर्ण. तर मित्रांनो, आपण लेणी क्रमांक बारा बघून आलो. तीन मजली होती ती लेणी आणि इकडं आणखीन लेण्या बघा इकडं समोर, आणि आणखीन इकडं एक लेणी, ही लेणी क्रमांक अकरा आहे. हे सारखेच आहे, बारा आणि अकरा सारखेच दिसते बघा. हे असं डोंगरामध्ये कोरलेलं आहे. तर चला आता इकडं पटापट पुढं जाऊ. पुढं बौद्ध आणि जैन लेण्या आहे समोरच्या. या लेण्या पण खूप सुंदर आहे बघा, किती छान दिसते या ठिकाणाहून. ही लेणी क्रमांक दहा आहे. लेणी क्रमांक दहा पण बघण्यासारखी बघा, खूप शिल्प या ठिकाणी कोरलेले आहे खडकावर. तर चला आणखीन समोर जाऊन बघू. ही अशी लेणी क्रमांक दहा आहे, दोन मजले, हे वरती एक आहे.
लेणी क्रमांक दहा पण खूप सुंदर आहे. तर चला आता पुढची लेणी बघण्यासाठी जाऊ. तर मित्रांनो, आपण आता लेणी क्रमांक दहा बघून बाहेर आलो. या पुढच्या लेण्या बघण्यासाठी चाललो. बघा, खतरनाक लेणी बघा, हे सगळं खडकामध्ये कोरलेलं आहे. हे इथं समोर लिहिलेलं आहे माहिती फलक. हे लेणी क्रमांक एक ते सहा, एक ते सहा बघण्यासाठी आपल्याला इकडून जावं लागतं. आणि अशा वरती या लेण्या, इथून जायचं आणि समोरून वरून तसं पाहत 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 तिकडं समोर जायचं लग त्या टोकाला, तिकडं पुढच्या टोकाला लेणी क्रमांक एक आहे. आणि हे समोरच्या लेण्या दिसते बघा, या एक ते चार या जैन लेण्या आहे. आणि इकडं असं जंगल आहे समोर. तर मित्रांनो, आपण सगळ्या लेण्या बघून आलो, वेरूळच्या सगळ्या लेण्या बघितल्या, कैलास मंदिर बघितलं, आणखीन बऱ्याच लेण्या आपण या ठिकाणी बघितल्या. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी येऊ शकता, खूप सुंदर ठिकाण आहे, बघण्यासारखं ठिकाण आहे. तुमचा टाईम आणि पैसा वाया जाणार नाही. खूप प्रसिद्ध आहे, जगभरातून देशभरातून लोक या ठिकाणी या लेण्या बघण्यासाठी येत असतात. तर चला मित्रांनो, आपण हा व्हिडिओ या ठिकाणीच पूर्ण करू. यानंतर आपण पुन्हा भेटू अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, अशाच एका नव्या ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.